अहमदनगर चालक पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. रमेशला दरमहा रुपये आठ हजार व्याज कमवायचे आहे. व्याजाचा दर हा दरसाल दहा टक्के आहे, पण ते दरमहा देऊ केले जाते. खालीलपैकी कोणत्या रकमेची गुंतवणूक त्याने केली आहे असा प्रश्न आहे. तर बघा, रमेशला किती कमवायचे आहे? आठ हजार रुपये कमवायचे आहे. कधी? तर दरमहा. आणि रेट जो दर दिलेला आहे हा कसा आहे? दर साल दहा टक्के आहे. तर बघा, पहिले तर जो दर आहे हा एकतर महिन्यात घेऊन या, किंवा जो दर आहे किंवा जी व्याज आहे ते दरवर्षिक वार्षिक घेऊन या. सोपं काय आहे, प्रत्येक महिन्याला वर्षामध्ये कन्वर्ट करायचं. आता रमेशला जर प्रत्येक महा दरमहा किती व्याज पाहिजे त्याला, तर आठ हजार रुपये व्याज पाहिजे. तर त्याला प्रत्येक महिन्याला जर आठ हजार रुपये पाहिजे तर त्याला वर्षाला म्हणजेच किती, बारा महिन्याला किती व्याज लागेल, तर ह्याला गुणीला बारा करा, किती येईल, बारा आठी शहाण्णव हजार एवढं व्याज त्याला वार्षिक लागणार आहे, वार्षिक लागणार आहे. ठीक आहे, त्याला शहाण्णव हजार रुपये वार्षिक पाहिजे. आणि त्याचा रेट कसा आहे, तर दर साल दर शेकडा. आता तुम्ही ह्याला सरळ व्याजाने सॉल्व्ह करू शकता, पण मी एक कन्सेप्ट सांगतो तुम्हाला. जिथं दर साल दर शेकडा, दर साल दर शेकडा म्हणजे दर शेकडा दसा दशे हा शब्द वापरला असेल किंवा पुढे काहीतरी टक्के दिलेले असतील, दहा टक्के पंधरा टक्के अशा प्रकारे, तर दर साल दर शेकडा, तर दर शेकडा म्हणजे काय, प्रत्येक शंभर रुपयामागे शंभर रुपयामागे त्याला प्रत्येक वर्षी किती रुपये भेटायला पाहिजे, तर जो दर दिला असेल तो दहा रुपये. म्हणजे जर त्याने दहा रुपये शंभर रुपये काय केले असतील, गुंतविले असेल, काय करायचे, रक्कम गुंतवले, गुंतवणूक कितीची केली आहे शंभर रुपयाची, तर त्याला प्रत्येक वर्षी किती रुपये भेटायला पाहिजे, तर दहा रुपये व्याज भेटायला पाहिजे. दर शेकड्याला प्रत्येक प्रत्येक शंभरी मागे त्याला दहा रुपये व्याज मिळायला पाहिजे. म्हणजे शंभर रुपये त्याची गुंतवणूक असेल तर दहा रुपये व्याज असेल. पण इथे काय झालंय, हे कधी भेटेल, वार्षिक व्याज आहे, कारण की वार्षिक म्हणलंय, दर साल प्रत्येक वर्षी, तर प्रत्येक वर्षी त्याला व्याज दहा रुपये भेटायला पाहिजे. पण इथं दिलंय की त्याला व्याज किती भेटत आहे, शहाण्णव हजार. मग त्याने गुंतवणूक किती केली असेल, शंभर रुपयाची. मग दहावरती एक शून्य आहे, डायरेक्ट ह्याच्यावरती एक शून्य ठेवला तरी चालेल, किंवा तिरकस गुणाकार केला तरी उत्तर सेम येणार आहे. म्हणजे नऊ लाख साठ हजार रुपये एवढं काय असणार आहे, त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. तुम्ही सरळ व्याजाच्या सूत्रानेही ह्याला काढू शकता. कसं बघा, सरळ व्याजाचं सूत्र काय, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला मुदत गुणिला दर भागीला शंभर. मग आता सरळ व्याज आहे शहाण्णव हजार, मुद्दल काढायची आहे तुम्हाला, मी एक्स लिहितो. मुदत किती, एका वर्षासाठी, प्रत्येक वर्षी पाहिजे ना, मग एका वर्षासाठी त्याने दर दिलाय दहा टक्के भागीला शंभर, तर हा शून्य हा शून्य घटतो, हा दहा इथे भागाकारात आहे तिकडे पाठवला, हा गुणाकारात जातो. मग एक्स बरोबर किती येणार, तर शहाण्णव हजारावरती एक शून्य ठेवला तर नऊ लाख साठ हजार रुपये एवढं त्याची किंमत येणार आहे. म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल ती मेथड तुम्ही फॉलो करू शकता. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे बघा, तो कोड तुम्ही स्कॅन करा आणि मला गणिताचे प्रश्न पाठवा. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात सिरीजची सुरुवात केलेली आहे. तर ही मेंबरशिप तुम्हाला जर हवी असेल तर ह्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, ते जर तुम्हाला बघायचं असेल तर त्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.